सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी सतराशे अठ्ठ्याहत्तर ते अठराशे अकरा. सांगताही हो सागराते सोपे भरिता अमृते, दुवाड नोहे तारांते चंद्रा करिता. कल्पतरूचे आराम लाविता नाही विषम, परिगीतार्थाचे वर्म निवडू नये. तो मी एकू सर्व मुका बोलोनी मराठिया भाखा, करी डोळेवरी लोका घेवो ऐसे जे. हा ग्रंथ सागरू एवढा उतरोनी पहिली कडा, कीर्ती विजयाचा झेंडा नाचे जोगा. गीतार्थाचा वारू कलशेसी महामेरू, रचुनी माझी श्री गुरु लिंग जे पूजी. गीता निष्कपट माय चुकोनी तान्हे हिंडे जे वाय, ते माय पुता भेटी होय हा धर्म तुमचा. तुम्हा सज्जनांचे केले आकळुनी जी मी बोले, ज्ञानदेवणे थेकुले तैसे नोहे. काय बहु बोलो सकळा मेळविलो जन्म फळा, ग्रंथ सिद्धीचा सोहळा दाविला जोहा. मिया जैस जैसी आशा केला तुमचा भरवसा, ते पुरवणी जी बहुअसा आणिलो सुखा. मज लागी ग्रंथाची स्वामी दुजी सृष्टी जे हे केली तुम्ही, ते पाहुनी हासो आम्ही विश्वमित्रा तेही. जे असोनी त्रिशंकू दोषे घात याही आणावे ओसे, ते नासते की जे की ऐसे निर्मावे नाही. शंभू उपमन्यूचे निमोहे क्षीरसागरुही केला आहे, एथ तोही उपमे सरी नोहे जे विषगर्भ की. अंधकारू निशाचरा गिळिता सूर्ये चराचरा, धावा केला तरी खरा ताऊनी की तो. तातलियाही जगा कारणे चंद्रे वेचिले चांदणे, तया सदोषा केवी म्हणे सारिखे हे. म्हणोनी तुम्ही मज संती ग्रंथरूप जो हा त्रिजगती, उपयोग केला तो पुढती निरुपमजी. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन हे सिद्धी नेले, एथ माझेची उरले पायिकपण. आता विश्वात्मके देवेणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणिजात.
वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव बोलते जे अर्णव पियुषाचे. चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजिजो आदी पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्ट विजये हो हावेजी. तेथ म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो येणेवरे ज्ञानदेवो सुखी हा झाला. ऐसे युगी परिकळी आणि महाराष्ट्र मंडळी श्री गोदावरीच्या कुळी दक्षिण लिंगी. त्रिभुवनेक पवित्र अनादि पंचकोश क्षेत्र जेथ जगाचे जीवनसूत्र श्री महालयासे. तेथ यदुवंश विलासू जो सकळ कळा निवासू न्यायाते पोषी क्षितिशू श्रीरामचंद्रू. तेथ महिषान्वय संभुते श्री निवृत्तीनाथ सुते केले ज्ञानदेवे गीते देशिकार लेणे. एवं भारताच्या गावी भीष्मनाम प्रसिद्ध परवी श्रीकृष्णार्जुनी बरवी गोठी जे केली. जे उपषदे उपनिषदाचे सार सर्व शास्त्रांचे माहेर परमहंसी सरोवर सेविले जे. तेथे गीतेचा कलशु संपूर्ण हा अष्टादशु म्हणे निवृत्तीनासु ज्ञानदेवो. पुढती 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 ग्रंथ पुण्य संपत्ती सर्व सुखी सर्वभूती संपूर्ण होईसे. शके बाराशते बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरे सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू जाहला. इति श्री ज्ञानदेव विरचितयां भावार्थ दीपिका समाप्त. श्रीराम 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 श्री.